मित्रांनो, आपल्याला हा दिसतोय दख्खन. दख्खन नाव आहे बैलाचं. बघूया कुठल्या गावचं आहे. कुठल्या गावचा दख्खन आहे?
दख्खन राजुरी कोरलीचा आहे. तालुका फलटण, जिल्हा सातारा. फलटणमध्ये आमचं राजुरी गाव आहे. कोरली पाटी खोंड असतो, तिथला खोंड आहे दख्खन शेट.
आता दख्खन शेट, आज तुम्ही बहुतेक गट काढलेला, पण आज सेमीला हार झालेला आणि आज हार झालेली आणि हारीतून काय शिकला की आज हारून घरी निघाला?
नाही काय वाटतं आम्हाला हारायचं, कारण की आम्ही हारून जिंकलेलो माणसं आहे. म्हणजे पहिले हारच होतं ते आमची, आता आम्ही जिंकायला लागलोय म्हणजे नाही का. म्हणजे पहिले आम्ही हारीतनंच वर आलो, जिंकलोय नाही का. काहीच वाटत नाही, हारलो तरी काय वाटत नाही आम्हाला.
हे कुठून घेतलेलं?
हे आपल्या गावा शेजारी गुणावर गाव आहे, तिथनं घेतलेला वासुर आहे. बारक्यापणी घेतलेलं, तिथनं आपण गाडवलेला.
मग आता ह्या नादात पडलाय, काय काय ह्या नादात काय काय कष्ट करायला लागते ते, कारण ह्यो नाद सुखाचा राहिला नाही सध्या तरी सर्वसामान्याला तरी.
सुका नाहीच की आपले मित्र बी आहेत असे बरेच बायला खर्च करतात ते. आमचे एक मित्र आहेत सागर शेठ कोळी, मुंबईचा आहेत मित्र. त्यांना अक्क भाडं खुरकाचे पैसे अक्क ते देतात, म्हणजे आम्हाला काहीच खर्च करून देत नाही ते. आणि ते म्हणते कुठलं पायरा हे करायचं असलं तरी सांगा, आपण कोणाला वायदी म्हण तर देऊ, पण आम्ही त्यांना बी लय त्रास हे देत नाही, काय विषय नाही.
मग आज गटपास झालेला ना?
हो, गटपा झालती.
ज्यावेळेस गटपास झालेला, आज डोक्यात होतं का आज सेमीला हार होईल आणि घरी जायच्या, का फायनलचं डोक्यात होतं?
अपेक्षा होती फायनलची, पण काय आता नशीब म्हणायचं काय, म्हणजे आता सलग आम्ही गेल्या 5 मैदान फायनल राहिलो सलग, म्हणजे रेकॉर्ड आहे आमचं, सलग 5 मैदान फायनल राहिलो मोठ्या मोठ्या गाड्या मारून. समजायला वय वासरू माहित आहे आपलं दख्खन शेट, त्यामुळे काय अडचण नाही.
मित्रांनो बघा, आज त्यांची सेमीला हार झालाय, अपयश भेटले, पण हार मानली नाही त्यांनी. कॉन्फिडन्स तुमचा डगमगला नाही आहे, त्या ह्याच्यात बोलताय तुम्ही.
हो, त्याला काय तेव्हा बैल पळणार आपला, इथं मोठ्या मोठ्या बैलांचं होतंय काय बी थोडंफार नियोजन फसतंय, कुठं काय होतंय इकडे तिकडं, त्यामुळे काय अडचण नाही. आपण काय, आपण तर बारका आहे आणि दुसरे कसे 10 लाखाची, 20 लाखाची, 50 लाख, परत कोटी कोटीची बैल आहे ती. आपल्या खोंडाचे म्हणजे त्यांचं जेवढं भाडं असतं का तेवढा बी खोंड नाही ह्यो, लय म्हणजे लय कमी पैशाचा खोंड घेतलेला आहे, फक्त ह्यो आपल्या नावासाठी पळतोय, फक्त नादासाठी आपल्या.
कुठल्या खांदी पळतोय?
दोन्ही खांदे आतनं आतनं गाडी असली तर सोडत नाही, फक्त पायरा भेटला का नाही. लय गाड्या मारल्या मोठ्या मोठ्या, पण ते नाव घेणं चुकीचं आहे ना, त्यामुळे ते नाव घेत नाही.
मित्रांनो बघा, जवान आहे ते पण सामंजस्य पण आहे आणि त्यांचे जोडीदार आहे ते, ते म्हणले ते हे पण बोलणार आहे ते. काय बोलणार दख्खन शेट विषयी?
दख्खन म्हणजे दख्खन समजी मोठी मोठी मागली त्या फायनल बिनल आहेत वासरात, आदतपणात बी आहे आणि वासू दुसऱ्यापणात बी पाहिला, आज चौशात बी पळतोय आज. आणि वासू सारखं फायनल कंटिन्यू असतो. आज व्हायचं मार खाला चुकीमुळे आमच्या कडनं गाडी होती, तर आम्ही कडनं हाणली, मग थोडं व्हायचं हे झालं व्हायचं कडनं. वासू चांगला पोहतो दोन्ही खाली कसा वासू गती लावतो, गाडी बिडी अंगावर सोडत नाही काय चांगला.
मग आज तुम्ही सांगितलं आमची चुकी झाली, पण त्या चुकीतनं काय शिकला? आज त्या चुकीमुळे एक चुकी आणि आज सेमीला हार झाली, काय शिकला काय किंवा ह्या गोष्टी शिकलो आणि ह्या गोष्टी शिकून घरी जाणार?
आज या चुकीतनं आम्ही शिकलो की गाडी कडनं असल्या की ताप होतो, कडन असल्या की ताप होऊन कडनं पळण्यात आतनं पळण्यात लय फरक आहे. आम्ही कडन होतो, आम्ही बैलावर गाडी बांधायला पाहिजे होती, बैल कडनं थोडा पैस कोण आला, पण आम्हाला आता चूक आम्हाला कळाली की कडनं पळण्यात आतनं पळण्यात लय फरक आहे.
आता नाद तर करताय, पण नादावर यश अपयश सगळ्या गोष्टी तुम्ही बघितल्या ते, आज हार बघितली, आधी विजय बघितले ते, फायनल बघितले ते, पण कसं आहे विजय ज्यावेळेस होतो आणि ज्यावेळेस पराभव होतो त्यावेळेस काय वेगवेगळ्या गोष्टी जाणवते. त्या विजय झाल्यावर काय जाणवत?
आनंद होतो बरं का मनात, नाही असं नाही, पण आम्ही असं गाडी जरी बसली तर मग आम्ही नवीन पोर आहे, म्हणजे ह्या क्षेत्रात लय दिवसापासून लहानपणापासून ह्यात आहे आम्ही, पण अजून कडं नाचलो नाही गाडी पुढे बाबा. जिंकली गाडी, ह्याची गाडी मारली मोठी, त्याची मारली ना, असं नाचली न वराडली. आमची शेमी जरी गाडी बसली तर आम्ही चालत येतो असं, म्हणजे सहज असं वराडणार नाही कोणाला, काय हिनवायचं नाही, काय नाही काय नाही, असं असतं आमचं.
आता हे सांगितलं विजय झाल्यानंतर, पराजय झाल्यावर काय डोक्यात असतं?
पर्याय झालं तरी हसत खेळतच बाबा, मग चूक आपण ध्यान ठेवायचं बाबा, आपलं काय चुकलं आज नियोजन काय झालं. एका टाइमला बैलाचा बी मूड आहे, शेवटी ती मुख चित्रप आहे, त्याला काय कळणार आहे का बाबा की काय होतंय, आपल्याला काय कळणार नाही की बाबा त्याला कुठं दुखतंय, हात दुखतो म्हणजे पाय दुखते ते कुठं त्याचं काय झालंय का, पोटात दुखतंय काय, आपल्याला काय समजणार नाही ना. त्यामुळे एखाद्या बारीला चालायचं, पुढच्या मैदानात चांगली तयारी करून उतरायचं.
मग आता कसं पैरे करताय?
पैरं काय आम्हीच करतो, असं नाही की. आणि खोंड आहे का नाही ह्यो, हलक्या पायऱ्यातच पळतो, म्हणजे असं वरच्यात अजून पळलाच नाही. ज्या दिवशी बैलाला बैल लागेल का, म्हणजे आपलं तुम्हाला आता रोखटोक सांगतो, आपलं रेकॉर्ड आहे, बाय ज्या दिवशी बैल लागेल का त्या दिवशी कोणाच्या बी गाड्या मारणार नाही. मोठे मोठे आहेत ना गाड्या, ते मारणार आम्ही गाड्या.
मित्रांनो बघा, त्यांच्या बैलावरती विश्वास आहे त्यांचा, त्यामुळे ते इतके कॉन्फिडन्सनं बोलते ते. अजून कोण बोलणार आहे का? काय सांग चला, आज काय झालंय ती कॉन्फिडन्सनं सांगतात की पायरा भेटला ना त्या टाईपचा तर 100% गुलाल तर नक्की करणार.
गुलाल म्हणजे 100% डोळे झाकून गुलाल होणारच, कारण तेवढा विश्वासच आहे बैलावर. आतनं लागली का नाही त्याला बैल पुरला की 100% गाडी राहणार, ते विश्वासच आहे त्यावर.
आणि बैल म्हणजे शांत, असं नाही काय चार चार पाच पाच जण झटायला लागते काय काहींना, तसं नाही, शांत बैल आहे आणि काही सुट्टीला त्रास देणार नाही, काय नाही. आणि गुलाल हा 100% त्याला बैल पुरला का नाही, गुलाल 100% होणार.
आता सध्या कसं खेळताय बैलगाडी क्षेत्र?
काय आता म्हणजे आपली परिस्थिती गरीब आहे समजी, म्हणजे असं काय नाही की बाबा आपल्या घरी पैसा पाणी आहे, घरचा पैसा असतं काय नाही. हे आम्ही पोरं पोरं काम बिम करून इकडे देतात. ह्यो दुसरा मालक आहे, आम्ही दोघं मालक आहे बैलाचं. तर ह्यो आचार्य काम करतो, मी कंपनीत काम करतो. दोघं काम करून बैलाचा भागावतो ना. आज जर नाही बघलं तर ते सागर शेठ आहे, तर ते देतात पैसा आम्हाला खेळायला.
मित्रांनो बघा, दुसरे मालक पण आहेत, त्यांचेही दोन शब्द घेतले पाहिजे. आता सांगितलं तुम्ही आचारी काम करून बैलगाड्या क्षेत्राचा नाद, ती आता आचारी काम करत करत ह्या बैलगाड्या क्षेत्राचा नाद कसा लागला?
नाद म्हणजे ते आपल्या इथं वर कारुंड्या फाटीला शर्यती व्हायच्या बंदीत, ते तेव्हापासून नाद लागला. आणि हे खोंड घ्यायचा म्हणजे काय झालं, आता पोरं निघाली ते गोव्याला फिराय, तर फिराय निघाले, मग वडील काय म्हणलं, मग कुठं पोराच्या नादात जातो फिराय म्हणलं, पैसे दिलं, ह्याला ह्याला घेतला, म्हणलं त्या पैशात बैल येतोय, मग बैल घेऊन आलो.
हम्म. हा.
आणि ही लय किमतीचा नाही, ह्यो फक्त 11,000चाच आहे.
हम्म. हा.
मग ती फिरायला पोरा सगळं म्हणजे 12-13 हजार रुपये जात होतं, त्या 11,000ला ह्याला घेतला फिरायला जायच्या वेळी.
हम्म. म्हणजे तुम्हाला फिरायला जाणं, एन्जॉय करणं ते महत्वाचं वाटलं नाही, आपल्याला वस्तू भेटती ती दारात आली पाहिजे.
हा, वस्तू म्हणजे आता घेताना दोघं तिघं म्हणली नाही वेगळं आहे जरा थोडं, ही गायतोंड आहे, पण ते आपल्याला आवडलाच. आवडला म्हणजे त्याला बघितलं का नाही, म्हणलं हे काहीतरी काम मोर करणार, ती हे त्याला बघूनच घेतला होता.
हम्म.
आणि आता ती आता जरी दुसरा बैल संघ असला, त्याला म्हणलं बाबा, जरी म्हणली बाबा बैला गाडी आमच्या बांधव काय हो, तर त्याला जर म्हणलं ना आपल्याला कमी लेखते द्या, तर तो खालनच हातात धरायला लावणार, कच्च्या पातूर कसरा सोडून नाही देणार. त्याचं असं काम आहे. त्याला सांगितलं की ते आपलं का ऐकतोच, जिथं इज्जतीत ऐसे येईन तिथं कामच लावतो.
मित्रांनो बघा, मुख्य प्राण्याला फक्त बोलता येत नाही, पण सगळ्या मालकाच्या भावना कळत असतात. आज त्यांनी फिरायला जाणार होते, एन्जॉय करायला जाणार होते, पण गेले नाहीत आणि हा नंदी घेतला त्यांनी, पण त्या नंदीने पण त्यांचा शब्द पाहिलेला आहे, बऱ्याच ठिकाणी फायनल घेतलेले आहेत. आता काय अपेक्षा करताय त्या कुठून?
काय नाही, तो महिन्यात आहे का नाही दोन जरी मैदान राहिला तरी काय सुद्धा आम्हाला अडचण नाही. आणि म्हणजे कसं आता म्हणजे आम्ही मोठ्या मोठ्या गाड्या मारून राहिलो, ती गाड्या म्हणजे गटाला त्यांनी निम्यातच ठेवले त्या गाड्या बाकीच्या, पण आम्ही कसं दुसऱ्या लय हे करत नाही की बाबा आम्ही ह्याला मारलं त्याला मारलं. कसं आता प्रत्येकाची येळ असते, ती येळ आली मग कुठंच काय व्हायचंय ते.
बरोबर.
पण माणसं कशी काय करते ती, आता जरी पहिल्या मैदानात राहिला तरी माज करते ती, लय हवेत जाते ती, ती हवेत नाही गेलं पाहिजे ना.
हा.
म्हणजे कसं हवेत गेलं की परत दिवस उलट येते ती, त्याच्यामुळं संयमानच खेळलं पाहिजे की आज बाबा आज हरलोय आपण, तर कशामुळे हरलोय ही डोक्यात घेतलं पाहिजे.
बरोबर.
पण मोर बी मग हे केलं पाहिजे, बाबा आपण ह्याच्यामुळे हरलोय, ती आपली चूक सुधरून मोरलं हे केलं पाहिजे आपण.
तर आता मुलाखत बघितली की फोन येतील की आम्हाला पायरा पाहिजे दख्खनचा, कसा पायरा पाहिजे आणि नाव सांगा तुमचं आणि नंबर सांगा.
माझं नाव रोहन निकम, नंबर 7774936233.
कशा पायऱ्याची अपेक्षा करता?
पैरीची म्हणजे आपल्याला काय लय बी टॉपचा बैल नाही पाहिजे. कसा आतापर्यंत आम्ही म्हणजे आंध्रातले बैल घालून आलोय वर, काही एकदम मोठा बैल कुठला घातला नाही, कोणाला वायदी दिली नाही आजपर्यंत. आणि तरी बारक्या वासरांचा फोन येतात की बाबा 10,000 देतो, 15,000 देतो, पण आम्ही कोणाकोणा सुद्धा पैसे घेत नाही. कसं एखाद्याचा आता ती माणूस कमावतोय म्हणजे त्याचा तळतळाट घेणं सोपं नाही. मग आम्ही कोणाला वायदी आपली दिली नाही आजपर्यंत आणि कोणाची घेतली बी नाही. त्याच्यामुळं कसं बैलाला सांगन ती सगळं आपलं ऐकतो बैल.
पण कसा पायरा कसा पाहिजे तुम्हाला?
पायरा म्हणजे कसा, आता हे दोन्ही खांदे आतला आहे, म्हणजे डावीनं येळ आल्यावर कड काढतो, पण उजवीनं नाही, उजवीनं आतनच गाडी गाडी पाहिजे आतनं. कसा दोन्ही खांदी कडचा बैल असला का ना की काहीच आपल्याला अडचण येणार नाही. मग ती कोणा तो बैल पुरला की कोणाची बी गाडी मारायची.
मित्रांनो, ह्यांचाही नंबर घेऊया. तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव नवनाथ गणेश आढाव, गाव कुरवली, गाव कुरवली, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझा नंबर 8788822959.
मित्रांनो, त्यांना संपर्क साधा आणि जर कोणाचा कॉल आला तर पायरा देणार का? कारण काय होतं माहिती आहे का, कॉल केला की पायरा भेटत नाही बऱ्याच जणांना.
नाही देणार की आपल्या जर म्हणजे ह्याच्या एवढा बैल पळला असला का नाही, म्हणजे आपण म्हणजे असं बघत नाही की बाबा ह्यो मोठ्याचा बैल तो गरीबाचा. आपल्या व्हिडिओ मध्ये बैल पाटला की आपण पदरनं खर्च करतो त्याला, बाबा पावती म्हणा, समजा गोष्टी काय असेल ती समजा आपण पदरनं करतो. असं नाही की बा तुम्ही हे करा आमचा लय पळतो, असं कधीच म्हणत नाही आम्ही. आणि कुणाला बी आम्ही पैर देतो, म्हणजे असं बिगर गुल्लातला असतो गुल्लातला असं काहीच बघत नाही की फक्त बैला पाटला की आता कधी कधी तर आहे ना आम्ही असं फेऱ्यातल्या बैलाला बैल देऊन गुल्लात आणली ती बैल. म्हणजे आता गेले एक दोन मैदानापूर्वी एक नाही आम्ही एका जणाला बैल दिलता, तो लय दिवसापासून मागं होता, आम्ही दिला आणि आम्ही मेगा फायनल राहिलो तिथं. म्हणजे सेमीला थोडंफार झालं इकडे तिकडं. आणि ते बैल आता सलग 2-4 महिना राहतोय. त्यांना म्हणलं आपली हानू गाडी, म्हणले आता राहतोय आमचा, मग कसं काय बघू परत. आता मग म्हणलं त्यांची बी आपण म्हणजे वेळ आल्यावर त्यांच्या उलट दिवस फिरल्या ती बी आपल्याकडे येणार आहे. ती दिवस ही प्रत्येकाचा आहे, म्हणजे असं नाही की बाबा तीच टॉपची आहे ती टॉपला राहणार असं नाही. ती टॉपची बी 10,000चा फंड बी 10 लाखाच्याला मारणार डोक्यात घ्या, असं नाही की काय विषय.
मित्रांनो बघा, त्यांनी चांगलं सांगितलं. आपण त्यांना शुभेच्छा करूया की त्यांच्या सगळ्या तो इच्छा पूर्ण करेल आणि जसं पैरे त्याला पाहिजे तसं पैरे भेटतील. धन्यवाद.